ही भरलेली दह्यातील हिरवी मिरची, दह्यातील भरून हिरवी मिरची आपण आज करणार आहोत हे रेसिपी. तर पारंपरिक तोंडी लावण्याचा पदार्थ यापैकी भरलेली दह्यातील मिरची हा एक उत्तम पर्याय आहे. ही मिरची काही वेळेस भाजी नसल्यास तोंडी तोंडांची चव तोंडाची चव वाढवण्यासाठी फार उपयुक्त आहे. काही वेळेस जर चटपटीत खावेसे वाटले, खूप कंटाळा आला तर अशा वेळेस हा पदार्थ खमंग आणि रुचकर लागतो. आता आपण ह्याचं साहित्य बघूयात. त्यासाठी साहित्य आपण दही घेतलेलं आहे. हे दही मिरचीसाठी, हे धने पूड घेतली आहे बारीक करून, हे तिळाची पूड करून घेतली आहे बारीक, हे शेंगदाणे आणि खोबरं बारीक करून घेतलेले, मीठ, हळद, मसाला आणि ही कोथिंबीर, आलं, जिरं, लसूण ह्याची पेस्ट करून घेतली आहे आपण. त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे घरी उन्हाला घातलेला, लसूण घातला आहे पाच सहा पाकळ्या, कोथिंबीर आणि आलं ह्याची पेस्ट केली. ह्या मिरच्या आणि हे तेल आपल्याला मिरच्यासाठी लागणारे. प्रथम प्रथम मिरच्या आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या स्वच्छ धुतल्या, त्यामध्ये नंतर आपण त्या मिरचीत उभे काप केलेले आहेत. हे बाई तुम्ही पाहू शकता, हे उभे काप आपण असे सगळे करून घेतलेले आहे. असे सगळ्या आता आपण ही आपण घेतलेले हे शेंगदाणे आणि खोबऱ्याचं कूट जे आहे ना, हे आता आपण घेऊया. त्याच्यामध्ये धनेजीर पुडे टाकू आपण. ही दोन टेबलस्पून धनेजीर पुडे घेतली, अडीच टेबलस्पून आपण खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेले हे ना, अडीच टेबलस्पून, आणि धनेजिरे पूड दीड टेबलस्पून घेतली. तिळाची पूड आपण घेतलेली एक टेबलस्पून. आणि हा मसाला आपण सगळा केला आहे. कोथिंबीर, आलं, लसूण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कांदा, लसूण, आलं सगळंच त्यामध्ये आपण टाकलेले. आपण थोडासा मसाला घेऊया, मसाला घालूया. आता आपल्याला ह्याच्यात घालायचे हळद, हळद घातली, पाव टेबलस्पूनच हळद घातली आपण. आणि आता याच्यात जाऊ द्यायचे मीठ, पाव चमचा मीठ घातले आपण. हे सगळं मिक्स करून घ्यायचं असं. आपण सगळं कच्चंच करून घेतलेले. हे आपण तेलामध्ये छान परतणार आहोत. खूप छान होतं हे परत. तर आपण आता मिरची भरणार आहोत. ही अशी दाबून दाबून मिरची भरायची अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
अशी दाबून भरायची मिरची आपल्याला. अशी दाबून भरली आहे आपण. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, ही खूप छान होती बघा मिरची. हा प हा पूर्ण मसाला आपण खूप तळला जातो छान, सगळं परतल्या जातं ते, त्यामुळं ते खूप छान होतं मध्ये एकसारखं. आता झाल्या ह्या आपल्या सगळ्या मिरच्या भरून तयार. ह्या अशा अशाप्रमाणे छान दाबून दाबून भरलेल्या आहेत आपण ठासून ठासून. आपण मसाला थोडासा शिल्लक ठेवलेलाच आहे, तर आपण नंतर तो मसाला टाकणार आहोत. आता आपल्याला कढई गॅस चालू करायचा आणि त्याच्यावर कढई कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. आता आता आपण तेल तापायला ठेवू. गॅस चालू केलेला आहे, तेल टाकू. अशा प्रकारे मी अंदाजा ह्या चमच्याने दहा बारा चमचे तेल घेतलेलं आहे, दहा चमचे होतील इतपत. आता ह्या मिरच्या आपण तेल तापल्यावर मिरच्या टाकून घेऊयात. आता आपलं मिरची आपलं आता तेल तापलेलं आहे, आपण एक एक मिरची सोडूया त्याच्यात. मंद आचेवरच करायचे आपल्याला. अशा प्रकारे मिरची आपण हे सांडणार नाही मसाला, त्यामुळं अशा टाकू आपण. छानपैकी अशा आता परतल्या जातात ह्या. हे अशा पहिल्यांदा अशा मंद आचेवर थोड्याशा आपल्याला हे करून घ्यायच्या, अशा थोड्या परतायच्या लाल होईपर्यंत. खालून ह्याला मग डॉट डॉट एक एक छोटे छोटे, मग आपल्याला हे अशा अशा प्रकारे उलट्या करून घ्यायच्या. असं डॉट येतात त्याला, एक एक अशी करून घ्यायची उपडी. तर तुम्ही पाहू शकता त्या अशा त्या पांढऱ्या झाल्या बघा. त्या अशा करून घ्यायच्या सगळ्या एक एक काढून. मसाला छान तळला जातो ह्याचा.
अशा खाली वरी करत राहायचं, अशा छान तळल्या जातात. हे बघा, अशा पांढऱ्या डॉट होतात ह्याला सगळे. पांढऱ्या पांढऱ्या व्हायला लागल्या की ह्या व्हायला लागल्या. काय अशा अशा पांढऱ्या होतात त्या. अशा उलट्या करून घ्यायच्या, सतत हलवत राहायचं. अशा ह्या पांढऱ्या व्हायला पंधरा ते वीस मिनटं लागतात असे त्याला पूर्ण व्हायला. हे बघ, हे आता आपल्या चांगल्या मऊ पडल्या बघा आणि चांगल्या तळल्या गेल्या. हे डॉट डॉट सगळे पड लागले त्याला. सगळीकडून आपला मसाला आणि ही मिरची एकदम सगळी व्यवस्थित झालेली आहे, परतलेली आहे. आता आपण हा मसाला त्याच्यामध्ये राहिलेला मसाला टाकू, म्हणजे छान परतल्या जातं. एक मिनिट परतू आता, मग ते दह्यात परत शिजल्या जाते चांगलं दही टाकल्यानंतर. छान आपला मसाला आणि मिरची मस्त लागलेला आहे. मिरचीला सगळा मसाला एकसारखा आणि मऊ झालेली आहे मिरची आपली. आता आपण दही टाकून देऊयात त्यामध्ये. हे मी असं अर्धा पेला दही टाकायला लागले त्या पेल्यानं, अर्धा पेला. खूप छान होते हे. त्याच्यात चांगली शिजू द्यायची पंधरा वीस मिनटं. ह्या मिरच्या तयार. आपण सारखं हलवत राहिलो, हा मसाला छान तेलामध्ये परतलाय, दही पण सगळं मिरच्याला लागलेलं आहे. आहा, कलर खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे आपल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. आपण आता काढून घेऊ. आहा, त्याला तिखट टाकलेलं नाही मी बरं का वरून, कारण तिखट जास्त आम्हाला नाही चालत. तुम्ही कलर येण्यासाठी तिखट टाकू शकता. फ्लेम बंद करून टाकू. अशा प्रकारे आपल्या ह्या मिरच्या झाल्या तयार. भरली मिरची आपली तयार झाली. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. हा काय छान कलर आलेला आहे. चटपटीत मिरची तयार. ह्या झाल्या आपल्या दह्यातील चटकदार व खमंग अशी चव वाढवणारी मिरची तयार. नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.